Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
आगामी काळामध्ये होत असलेल्या सण उत्सव निमित्तानं जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेखाली Latur जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. आगामी काळामध्ये रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती आणि रामनवमी सारखे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होणार आहेत. त्या अनुषंगानं Latur जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शांतता समितीची बैठक जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नागरिकांनी आपले सण उत्सव साजरे करताना मतदानाबद्दल जनजागृती करावी असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलं आहे.
नमस्कार. आज पोलीस प्रशासनामार्फत शांतता समितीची बैठक आयोजित केली होती. या निमित्ताने Latur जिल्ह्यातील सर्वच धर्मातील समाजातील धर्मगुरू आणि त्याचप्रमाणे समाजातील सगळ्या विविध संघटना, विविध संस्थांचे अध्यक्ष आणि सगळे समान सुजाण नागरिक सुद्धा उपस्थित होते, पत्रकार उपस्थित होते. माझ्या समवेत SP साहेबही आहेत, पोलीस अधीक्षक लातूरचे महानगरपालिका आयुक्त आहेत. ज्या ज्या शांतताप्रिय समितीच्या सदस्यांनी इथं त्यांच्या काही सजेशन्स दिले आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी करणार आहोत. महानगरपालिका आयुक्त सुद्धा त्यांच्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतील, रस्त्याची डागडुजी असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल, सगळ्याच प्रकारचे MSCBच्या बाबतीत आणि इव्हन पोलीस प्रशासनामार्फत सुद्धा मिरवणुकीचा जो रूट आहे, या सगळ्याच बारकाईने गोष्टी सगळ्या होत आहेत. याच पद्धतीने शांतताप्रिय सदस्यांना आम्ही आवाहन केलं आहे की येत्या काही दिवसातच जसा पवित्र एप्रिल महिना आहे आणि त्या ठिकाणी रमजान ईद आहे, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, त्याच्यानंतर रामनवमी आहे, महात्मा फुले जयंती आहे, तर या सगळ्यासोबतच निवडणूक प्रक्रिया सुद्धा चालू आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना आवाहन केलं आहे की जास्तीत जास्त मतदानाचा हक्क सुद्धा कसा बजावता येईल यासोबत त्यांनी अवेअरनेस करावा आणि त्यांच्या शोभायात्रेसोबतच मतदानाचे सुद्धा काही चांगले IEC करावी, याबाबत सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलं आणि ते सगळ्यांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. तर अशा प्रकारे Latur जिल्ह्याचे जी ऐतिहासिक परंपरा आहे शांततेची, ती कायम राखत अत्यंत उत्साहात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ही शांतता समितीची बैठक पार पडली आहे. धन्यवाद.
लातूरकरांना काय आव्हान असेल?
लातूरकरांना माझं आवाहन एवढंच राहील की शांतताप्रिय वातावरणात एकमेकांच्या समाजाबद्दल आणि धर्माबद्दल एक आदराचं आणि शांततेचं सगळा संदेश घेऊन या सगळ्या ज्या पवित्र महिन्यातल्या ज्या सगळे वेगवेगळे सण आहेत ते आपण सगळ्यांनी पार पाडावे. कुठलेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. निवडणूक प्रक्रिया चालू आहे, आचारसंहिता चालू आहेत, या निमित्ताने ज्या आवश्यक खबरदारीच्या उपाययोजना आहेत आपला सण साजरा करताना याचा अवलंब करावा. आणि जिल्हाधिकारी म्हणून मला असंही वाटेल की या सणात ज्या महिला या ठिकाणी सहभागी होतील त्यांच्यासुद्धा सुरक्षिततेचा आणि त्यांच्यासुद्धा सन्मान भावनांचा सन्मान करून त्यांनासुद्धा सन्मानपूर्वक या सगळ्या सणामध्ये सहभागी करून घ्याल असं मी सगळ्यांना आवाहन करते.
आगामी सण उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता Latur जिल्हा पोलीस दलाची तयारी पूर्ण झाली असून पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सांगितलं आहे. सोशल मीडियावर पोलिसांचे बारकाईने लक्ष असून नागरिकांनी चुकीचा मजकूर किंवा आक्षेपार्ह व्हिडिओ पसरवू नये, अन्यथा कठोर कार्यवाही करण्यात येईल. तसंच पोलीस प्रशासनानं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करावं आणि आचारसंहिता भंग होणार नाही याबद्दल दक्षता घ्यावी, असंही आवाहन पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केलं आहे.
आज रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रमजान ईद, महात्मा फुले जयंती याच्या अनुषंगाने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. मोठ्या प्रमाणात सर्व समाजाचे ज्येष्ठ नागरिक आणि त्याचबरोबर महत्त्वाचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. पूर्ण प्रशासन इथे उपस्थित होतं. माननीय जिल्हाधिकारी महोदया मॅडम च्या अध्यक्षतेखाली अनेक मुद्दे इथे उपस्थित झाले. त्या मुद्द्यांवर चांगली चर्चा झाली आणि सूचना याच्यामध्ये सर्व जयंती नियोजन समितींना इथे दिलेल्या आहेत. सर्वांना या माध्यमातून माझं आव्हान असणार आहे की जे सूचना प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने देणार आहेत त्याचे तंतोतंत पालन व्हावे. त्याचबरोबर आचारसंहितेचा कोणताही भंग होणार नाही याची खात्री सर्वांनी करावी आणि हा जो महत्त्वाचे दिवस आपले येणार आहेत सणोत्सवांचे ते एकदम जल्लोषात व आनंदात साजरे होतील आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहील.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कसल्याही प्रकारच्या दबावाखाली किंवा प्रलोभनाला बळी न पडता मतदान करू अशी प्रतिज्ञा यावेळी करण्यात आली. यावेळी बैठकीमध्ये Latur महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्ह्यातील सर्व पोलीस उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, समाजातील धर्मगुरू आणि प्रतिष्ठित नागरिक, संस्था, संघटनांचे प्रमुख उपस्थित होते. प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.